हम खबरें दिखाएंगे आपको देश दुनिया की राजनीति की खेल की क्राइम और अपराध की सभी छोटी बड़ी खबरें सो so, नमस्कार मी आज लोक अदालत लगे सोलापुर मध्य करता की जो लोक अदालत है मध्यरी मुख्यमंत्री स्टेटमेंट दिल होता की महाराष्ट्र जे चलन चलान है चलन प्रचंड प्रमाण पेंडिंग है लोग भरत नहीं लोक अदालतमध्ये या त्या ठिकाणी तुमचं चलान कमी होईल म्हणून मी आता मॅडमने विचारलो ज्योती संदीप राहुल मॅडम आहेत आणि विचारलो मॅडम आहेत उद्दार मॅडम तर मॅडम इथे काय तुमचं चलान जे आहे आता मला एक मला चलान भरायचं आहे यामध्ये किती डिस्काउंट मिळणार आहे राहू मॅडम या ना साहेबांना बोला साहेब आहे साहेब आहे करा करा सोडून विषय विचार मध्यंतरी मुख्यमंत्री साहेबांचं स्टेटमेंट होतं महाराष्ट्रामध्ये बोला पीआय साहेबांना बोला कुठं तुम्ही बघतायत आम्ही इथं आलो आहेत आणि इथं पोलीस सहकार्य करत नाहीये इथं मी या दोन मॅडमना बोललो या यांना बोललो हे सहकार्य कराल तर नाही इथे जर येऊन आम्हाला चलन जर पूर्ण भरायचं असेल तर मग लोक अदालतचा अर्थ काय हा लोकांना पूर्णपणे मूर्खामध्ये काढायचा प्रयत्न आहे आणि या शासनाचा निर्णयाचा आम्ही पूर्णपणे कर निषेध करतो आणि इथे आल्यानंतर इथे आल्यानंतर ग्राहकांना इथे काहीतरी सूट मिळाली पाहिजे न्याय मिळाला पाहिजे लोकांचा वेळ वाचला पाहिजे इथं पण आम्हाला दोन हजार भरायचे तर आम्ही इथं कशाला ऑनलाईन भरतो ना तर शासनाचा हा जो निर्णय आहे किंवा इथं जे आम्हाला अजिबात कुठल्याही प्रकारचा आम्हाला इथे मदत मिळत नाही आहे त्याबद्दल काय बोलायचं साहेब तुम्ही काय सांगू शकाल का माहिती आम्हाला कोण अधिकारी आपले सर जरा बोला की त्यांना आम्ही जाऊ त्यांच्याकडे कोर्टात गेले सहा रेकॉर्डिंग नाही तुम्ही बघताय की तुम्ही बघताय की पोलिस इथं नागरिकांना सहकार्य करायच्या मानसिकतेमध्ये नाहीत त्यामुळे हा फक्त इथं फक्त पैसे वसुलचा प्रोग्राम आहे बोलवतात तुम्हाला चलन भरून घेतो ऑनलाईन काय प्रयत्न आहेत सर्व ऑनलाईन पण भरू शकलो प्रत्येकाचं म्हणणं असं आहे की तुमचे तीन पावते असतील तर दोन पावते भरा एक पावती भरू नंतर भरा असं त्यांच्या अधिकाऱ्यांनी त्यांना म्हणते म्हणतात एका अधिकाऱ्यांना विचारलं म्हणले ते म्हणतात की तुमचे किती पावत्या आहेत तीन पावते आहेत मग तुम्ही दोन पावते भरा एक पावती भरू नंतर भरा अशा आम्हाला अधिकाऱ्यांनी वर्ण सांगितलं असं त्यांचं म्हणणं होतं

हजार रुपये गॅसच्या मी आठ हजार रुपये खर्चा करणार पूष्ठा होतो या पे इन्फॉर्मेशन नाही आहे बोलते ऑनलाइन भरना पुरा पेमेंट भरते तो एक बघू वहाँ पे फोन पे बोलते तुम्ही हजार वाजे सोलापूर किंवा होता आठ हजार खर्च खोदा मॅडम तुमच्या अधिकारी कुठं भेटतील आम्हाला पलीकडे पण तुमचे अधिकारी आहेत का ते पोलीस आहे तुमचे साहेब आम्हाला केव्हा भेटतील आठ हजार रुपये खर्च करून म्हणजे यांचे आठ हजार रुपये खर्च झालेत आणि यांना तीच अमाऊंट भरा म्हणजे लोक अदालतमध्ये समिट घडवला जातो इथं समिट आहे इथं लोकांना मुर्खात घालत आहेत बोला साहेब साहेब आम्हाला अशी माहिती मिळाली होती की लोक अदालतमध्ये तुमचे जे काही पेंडिंग चलन आहेत त्याबद्दल तुम्ही समिट केला जाईल आणि तुम्हाला डिस्काउंट दिला जाईल आता मुख्यमंत्री साहेबांचं पण स्टेटमेंट होतो मध्ये की आम्ही यामध्ये तडजोड करून आम्ही कमीत कमी पैसे होऊन हा विषय मिटवणार आता आम्ही तुमच्या मॅडम लोकांना विचारतोय तर त्या म्हणतात नाही पूर्ण चलन भरा आता हे साहेब आले बघा आठ हजार रुपये खर्च करून हैदराबाद हैदराबादवरून आले मग आजची लोक अदालत भरवायचा लोकांना इथं बोलवायचा अर्थ काय नाही थोडीशी आम्हाला माहिती मिळाली की पुण्यात काय तर आहे पण पुण्यातली सिस्टम की दोन हजार एकोणीस ची आगोदर्शक जे दंड आहेत त्याच्यावर काय तर त्यांनी केलेलं आहे सोलापूरला असं काही इन्स्ट्रक्शन मिळालेलं आम्हाला शासनाचं मिळालं तर कारवाई जरा म्हणजे तुम्ही बघताय की लोक अदालतच्या नावाखाली इथे लोकांना पूर्णपणे मूर्खात काढलं जाते लोक लांबून लांबून येत आहेत लोक अदा तिथे दिले सुरुवातीला दिली की समिट घडून आणा म्हणजे पूर्ण पैसे भरायचे असतील तर समिट काय उपयोग आहे तडजोड काय उपयोग आहे म्हणजे इथे पूर्णपणे हा जो निर्णय आहे हा नागरिकांना गैरसोयीचा आहे आणि मग तुम्हाला सर्वांना विनंती आहे का हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा मुख्यमंत्री साहेबांपर्यंत जाऊ द्या माझा जो तो मागचा टोलचा व्हिडिओ होता जो मी मुंबई पुणे एक्सप्रेस होता तर तो माझा व्हिडिओ तुम्ही जवळपास चाळीस लाख लोकांनी बघितला आणि दुसऱ्या दिवशीपासून माझा निर्णय झाला आणि ई व्ही गाड्यांना टोल मुक्ती मिळाली तर मी अशीच विनंती करेन की हा मॅक्झिमम व्हिडिओ शेअर करा जेणेकरून मुख्य साहेबांना जाईल आणि त्यांना कळेल की झारीमध्ये शुक्राचार्य कोण आहेत की जे शासनाचा लोकांकरता ज्या योजना आहेत ज्यामध्ये शासनाचा इच्छा आहे की लोकांनी त्यांना सूट भेटावी आणि लोकांपर्यंत योजना पोचाव्या तर ह्या योजना इथले जे लोक आहेत हे पोचू देत नाही आहेत आणि ही जबरदस्ती आहे धन्यवाद जय महाराष्ट्र